shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी अबोली News Twenty Four Sahyadri तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सावेडी उपनगरातील तपोवन परिसरातील ढवण वस्तीवर दोन गटात झालेल्या वादातून बंदुकीतून गोळीबार झाल्याची घटना समोर आली आहे. यामध्ये एक जण जखमी झालाय. याबाबत तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. राहुल सांगळे, मयूर फनसे, आकाश नसाने, कुमार मराठे, भीमराज आव्हाड असे गुन्हा दाखल झालेले संशयित आरोपींची नावे आहेत. याबाबत जखमी प्रमोद रामदास घोडके असे जखमी व्यक्तीचे नाव आहे. ही घटना रविवारी मध्यरात्री साडेबारा वाजायच्या सुमारास तपोवन परिसरात घडली. या घटनेची माहिती मिळताच तोफखाना पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी याबाबत तिघांना ताब्यात घेतले. सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीशी अश्लील बोलून तिला लज्जा उत्पन्न होईल असे असभ्य वर्तन करून विनयभंग केला व जाब विचारणाऱ्या नातेवाईकांना मारहाण केल्याची घटना नगर शहरातील एका उपनगरात अठ्ठावीस मे रोजी सकाळी घडली. या प्रकरणी पीडित अल्पवयीन मुलीने तीस मे रोजी तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय, फिर्यादी हा घराच्या गच्चीवर पावसाचे साचलेले पाणी काढत असताना बाळासाहेब वाघमारे याने घराच्या भिंतीलगत असलेल्या जिन्यावर आला आणि अल्पवयीन मुलीस तिला आंबे पाहिजे का असे म्हणून तिच्या अंगाला स्पर्श करून तिला लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले. अज्ञात चोरट्याने एका घराचा दरवाजा उघडा असल्याचा फायदा घेत आत प्रवेश करून सुमारे चार तोळ्याचे सोन्याचे दागिने चोरून नेले आहेत. सावेडी उपनगरातील गाडेकर चौकातील रेणावीकर कॉलनीत शनिवारी एकतीस मे सकाळच्या सुमारास ही घटना घडली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात सायंकाळी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महावितरणाच्या अधिकारी कर्मचाऱ्यावर हल्ला करून त्यांच्याकडील दोन हजार रुपये बळजबरीने काढून घेणाऱ्या दोघांना कोतवाली पोलिसांनी अटक केली आहे. सागर बापूसाहेब म्हस्के, शहबाज निसार अशी त्यांची नावे आहेत.
विधान परिषदेचे अपक्ष आमदार सत्यजित तांबे यांनी अलीकडेच काँग्रेस पक्षावर टीका करताना पक्षनेते राहुल गांधी यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केले होते. त्यात त्यांनी काँग्रेसच्या राज्यातील नेत्यांना एक, एक तासात राहुल गांधींची भेट घेण्याचे आव्हान दिले होते. यावर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि सत्यजित तांबे यांचे मामा बाळासाहेब थोरात यांनी तीव्र प्रतिक्रिया देत सत्यजित यांचे वक्तव्य बालिश असल्याची टीका केली. थोरात यांनी सत्यजित यांना पक्षाने दिलेल्या योगदानाची आठवण करून देत ऋण लक्षात ठेवण्याचा सल्ला दिला. याच पत्रकार परिषदेत थोरात यांनी महायुती सरकारवर शेतकऱ्यांच्या समस्याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप करत कर्जमाफी आणि नुकसान भरपाईची मागणी केली. shaharachi khabarbat मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.